तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट समोर येत आहे. लवकरच तुमच्या खात्यावर रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर 2100 रुपये जमा होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. त्यासोबतच काही गिफ्ट सुद्धा देणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर आताच तुम्हाला मागच्या महिन्यात 2 वेळा 1500 1500 असे 3000 रुपये जमा झाले होते आणि ज्या महिला या योजनेत पात्र असतील अशा महिलांना रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर 2100 रुपये मिळणार असल्याची चर्चा सुद्धा आहे. त्यासोबतच काही महिलांना या योजनेतून वगळण्यात आल्याची सुद्धा चर्चा आहे आणि काही महिलांना 2100 प्लस 800, तर काही महिलांना 800 प्लस 500, तर काही महिलांना फक्त 500 असे पैसे वितरित केले जाणार आहे. तर याविषयी सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमधून पाहून घेणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि त्यासोबतच जर काही महिला यावर्षी 21 वर्षाच्या झाल्या असेल, त्यांना 21 वर्ष पूर्ण झाले असतील, तर अशा महिलांना सुद्धा या योजनेत कसं सामील होता येईल, त्यांना सुद्धा कसा अर्ज करता येईल, आपण समोर व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केलं असेलच असं मी गृहीत धरतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. तर सर्वप्रथम माझ्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024ला महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याकरिता सुरू केली होती. त्यानंतर काही निकष सुद्धा बनवून दिले होते, पण निवडणुकीच्या काळात ही योजना घाईघाईने सुरू केल्याने निकषाची बरोबर तपासणी न करता सरसकट सर्वच महिलांना या योजनेचा लाभ दिला होता. पण आता सध्याच्या घडीला निकषाची जोरदार तपासणी सुरू आहे. आतापर्यंत 60 लाख महिला या योजनेतून बाद करण्यात आल्या आहे. तर या योजनेत तुम्हाला पात्र असण्यासाठी तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. 2.5 लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न तुमचं असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ होणार नाही. त्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा नवीन दाखला सुद्धा मागणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यासोबतच तुमच्याकडे ट्रॅक्टर सोडून दुसरे कुठलेही चारचाकी वाहन नसलं पाहिजे. आणि हो, वाहन तुमच्या रेशन कार्डावर जेवढं कुटुंब असेल तेवढ्याच लोकांच्या नावी चारचाकी वाहन नसलं पाहिजे. बाकी जर तुमच्या कुटुंबात इतर कुणाच्याही नावे चारचाकी वाहन असेल आणि त्यांचं नाव रेशन कार्डवर नसेल तर तुम्हाला त्याचा काही फरक पडणार नाही, तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळतच राहणार आहे. तुमचं कुटुंब हे तुमच्या रेशन कार्डवर असलेल्या लोकांनाच गृहीत धरण्यात येईल.
तर त्यासोबतच एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने तुमच्या कुटुंबातल्या या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे. तुमच्या घरात कुणी सरकारी नोकरीवर नसलं पाहिजे. तुमच्या कुटुंबात कुणी आमदार खासदार नसलं पाहिजे. त्यासोबतच तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचे कुपन असले पाहिजे आणि तुमचं खातं हे एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेतच असलं पाहिजे. त्यासोबतच माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी भाष्य केलं होतं की लाडकी बहीण योजना यात काहीतरी सुधारणा करण्याची गरज आहे. त्यासोबतच काही नवीन निकषसुद्धा लावण्याच्या तयारीत आहे सरकार. तर ते नवीन निकष कोणता असू शकते? तर माझ्या लाडक्या बहिणींनो, जसं की तुम्हाला माहीत आहे, कुटुंबात जर 2 पेक्षा जास्त अपत्य असतील किंवा 3 अपत्य असतील तर बऱ्याच योजनाचा लाभ तशा महिलांना मिळत नाही. यानंतर एक नवीन निकष तुम्हाला पाहायला मिळू शकते, ज्या महिलांना 2 पेक्षा जास्त अपत्य असतील अशा महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही. तर बऱ्याच निकषामुळे आतापर्यंत 60 लाख महिला अपात्र झाल्या आहेत. अर्ज करते वेळेस 2 कोटी 40 लाख एवढे अर्ज होते. त्यापैकी जर पात्र ठरलेल्या लोकांची संख्या पाहिली असेल तर 1 कोटी 40 लाख एवढे अर्ज पात्र ठरले आहे. 60 लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यासोबतच जे उरलेले अर्ज आहेत त्यांचे निकष तपासणे अजून सुरूच आहे. त्यासोबतच आता तुम्हाला नवीन नियम बनवून दिले आहे, ते सुद्धा बारकाईने पाहून घ्या. नवीन नियमानुसार तुम्हाला जून जुलै महिन्याच्या दरम्यान बँकेत जाऊन, ज्या बँकेत तुमचं अकाउंट असेल, ज्या बँकेत तुमचे लाडकी बहीण योजनेचे पैसे येत असेल, अशा बँकेत जाऊन तुम्हाला जिवंत असल्याचं प्रमाणपत्र म्हणजेच तुमचे हयातीचे प्रमाणपत्र तुम्हाला बँकेत नेऊन द्यावे लागणार आहे. प्रत्येक वर्षी आणि प्रत्येक वर्षी तुम्हाला याच जून जुलै महिन्याच्या दरम्यान बँकेत जाऊन eKYC करावी लागणार आहे. तर ही योजना माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुरू केली होती. तर त्यांनी सध्या झालेल्या सभेत स्पष्टपणे सांगितलं आहे की ही योजना खरंच गरजू महिलांसाठी आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी, त्यांचा सुद्धा घरात काही हातभार असला पाहिजे, अशा महिलांना बळकटी देण्यासाठी ही योजना सुरू केली होती. आणि जोपर्यंत लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आमच्या सोबत आहे तोपर्यंत ही लाडकी बहीण योजना कुणीही बंद करू शकत नाही. पण हेही गोष्ट तुम्ही नाकारू शकत नाही की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण पडत आहे.
सरकार दुसऱ्या योजना बंद करून त्या योजनेचा पैसा लाडकी बहीण योजनेकडे वळवत असल्याची सुद्धा तक्रार येत आहे. त्यासोबतच निवडणुकीच्या वेळेस 1500 रुपयावरून 2100 रुपये देण्याचं आश्वासन सुद्धा तत्कालीन महायुती सरकारने दिलं होतं. आता अर्थसंकल्पीय अधिवेशनात 1500 वरून 2100 रुपये करण्यावर सरकारने काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे होता, पण अजूनपर्यंत काहीही निर्णय सरकारने घेतलेला नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यवतमाळ येथे सभेत माहिती दिली की 2 ते 3 दिवसाच्या दरम्यान रामनवमीच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या खात्यात एप्रिल महिन्याचा हप्ता, 10वा हप्ता जमा होणार आहे. आता सरकारने जो शब्द दिला होता की वर्षाला 3 गॅस फ्री देणार, आता 2100 रुपयासोबतच महिलांना गॅस सिलेंडरचे 800 रुपये सुद्धा मिळणार आहे, म्हणजेच 2900 रुपये मिळणार असल्याची चर्चा आहे. पण ज्या महिलांना नमो शेतकरी योजनेचे 1000 रुपये मिळत असतील तर त्या महिलांच्या नावे आता फक्त 500 रुपये येणार आहे. म्हणजेच 1000 रुपये नमो शेतकरी योजनेचे आणि 500 रुपये लाडकी बहीण योजनेचे असे त्यांना 1500 रुपये भरपाई करून देणार आहे. 1500 पेक्षा जास्त ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत असेल, 1500 पेक्षा जास्त कुठल्याही सरकारी योजनेचा जर तुम्हाला लाभ होत असेल तर अशा महिलांना या योजनेत लाभ मिळणार नाही. उदाहरणार्थ श्रावणबाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, 1500 रुपयापेक्षा जास्त जर तुम्हाला पैसे मिळत असेल तर अशा महिलांना या योजनेत लाभ होणार नाही. पण आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे 2 ते 3 दिवसात तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे 2100 रुपये किंवा 1500 रुपये जमा होणार असल्याची जोरदार चर्चा आहे. ज्या कुटुंबात ज्या पुरुषांच्या एखाद्या पुरुषाच्या नावे जर गॅस सिलेंडर असेल तर त्याला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला ते सिलेंडर कनेक्शन तुमच्या गॅस एजन्सीत जाऊन काही डॉक्युमेंट सादर करून ते कनेक्शन तुम्हाला तुमच्या घरात लाडकी बहीण योजनेचा ज्या महिलेला लाभ होत असेल त्या महिलेच्या नावे जर तुम्ही केले तर तुम्हाला सुद्धा वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे. त्यासोबतच तुमची जर काही तक्रार असेल तर तुमच्या विधानसभा निहाय एक समिती स्थापन झालेली आहे, त्यात तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. जसं की तुम्ही पात्र असून जर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळत नसेल तर तुम्ही तुमची तक्रार नक्कीच त्या समितीकडे जाऊन नोंदवू शकता.
आणि त्याविषयी जर तुम्हाला काही माहिती लागत असेल तर तुम्ही तुमच्या विधानसभा क्षेत्राचं नाव मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच त्या विधानसभा क्षेत्रात अध्यक्ष, सदस्य अशा लोकांची नावे तुमच्याकडे पाठवणार आहो आणि त्यांच्याशी कसा संपर्क साधता येईल याविषयी सुद्धा मी सविस्तर माहिती तुम्हाला पाठवणार आहो. तर दुसरी गोष्ट अजून एक समोर येत आहे, ती म्हणजे आत्ता ज्या महिला यावर्षी 21 वर्षाच्या पूर्ण झाल्या असेल तर त्या महिलांना या योजनेत कसा लाभ घेता येईल. तर सध्याच्या घडीला तुम्हाला थांबावं लागणार आहे आणि जशी लाडकी बहीण योजनेच्या निकषाची तपासणी होईल तर लगेच तुम्हाला सुद्धा अर्ज करण्यासाठी काही अपडेट समोरच येणार आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींना माझी एक विनंती आहे की सर्वात पहिले लाडकी बहीण योजनेविषयी कसलीही अपडेट असली तर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या मैत्रिणींसोबत सुद्धा शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.